पुण्याच्या विमानतळाचा विस्तारीकरणाचा मार्ग मोकळा झाला असून लोहगाव येथील विमानतळासाठी हवाई दलाची अधिक 16 एकर जागा भाडेतत्वावर देण्याची मान्यता दिली असल्याचं केंद्रीय संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी स्पष्ट केलं.
पुण्याचा विमानतळाचा विस्तारीकरणाचा मार्ग मोकळा झाला असून लोहगाव येथील विमानतळासाठी हवाई दलाची अधिक 16 एकर जागा भाडेतत्वावर देण्याची मान्यता दिली असल्याचे केंद्रीय संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी पुण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितले. दिवसेंदिवस लोहगाव इथल्या विमानतळावर प्रवाशांची संख्या वाढू लागली आहे. शिवाय अनेक आंतरराष्ट्रीय विमान कंपन्यांनीही सेवा देण्यास सुरुवात केली आहे. पण त्या तुलनेत जागा कमी पडत होती. प्रवाशी वाढल्याने विमानाच्या फेऱ्याही वाढल्या. या अनुषंगाने एअरपोर्ट अथॉरिटीने वाढीव जागेची मागणी हवाई दलाकडे केली होती. आता काही अटींवर याला मान्यता देण्यात आली आहे. दुसऱ्या टप्प्यातील कामाला सुरुवात होणार असून त्यानंतर जागेचा रीतसर करार केला जाईल, असं पर्रीकर यांनी सांगितले. या जागेचा प्रवासी वाहतूक आणि व्यावसायिक माल वाहतुकीसाठी वापर होणार आहे. विमानतळाबाहेर देखील रस्ता रुंदीकरण करण्यासाठी जागा दिली जाणार आहे. त्यामुळे विमानतळाबाहेरील वाहतूक कोंडी कमी होण्यासाठी मदत होईल. या बैठकीला एअरपोर्ट अथॉरिटीचे अधिकारी, हवाई दलाचे अधिकारी, पालकमंत्री, खासदार, सदर्न कमांडचे अधिकारी, आमदार आणि आयुक्त उपस्थित होते.
आता दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे पुण्याच्या एअरपोर्टची मॅक्सिमम कॅपॅसिटी युटिलायझेशन करायची असली म्हणजे दिलेल्या टायमिंगमध्ये, कारण एअरफोर्सला आपल्या टायमिंगमध्ये आता आणखी जास्त कॉम्प्रोमाइज करणं जवळजवळ अशक्य, कारण सेक्युरिटीच्या दृष्टीने राष्ट्रीय महत्त्वाच्या गोष्टी इकडे असेट्स आहेत आणि त्याचे डिटेल्स मी देऊही शकणार नाही, पण it is a necessity. जे काय म्हणजे ऑपरेशनल साईडनं आम्ही जे काय करायचं ते ऑलरेडी करून एवढं वाढवलं. आता याच्यापुढे वाढवायचं असेल तर एक म्हणजे एका डिफाईन टाईम फ्रेममध्ये एअरपोर्ट ऑथॉरिटीला नवीन विमानतळ हा करावाच लागेल, कारण याची ग्रोथ इन्फायनाईट होऊ शकत नाही. पण तरीसुद्धा पुण्याची अडचण लक्षात घेऊन इंडस्ट्रीयल बेज आहे, इकडे मोठ्या प्रमाणावर कार्गो हँडल होतो, पॅसेंजर्सना जास्त हे करायला पाहिजे, म्हणून आम्ही दोन तीन निर्णय घेतलेले आहेत. त्यातला त्यांनी जे मागणी केली होती फेज 2 या संदर्भात पुढच्या 2 महिन्यात निर्णय होईल. फेज 2 म्हणजे पुढचं expansion, that is a upper limit, त्याच्या पलीकडे हा एअरपोर्ट एक्सपांड करता येणार नाही. म्हणजे फेज 2 कंप्लीट होण्याच्या अगोदर नवीन एअरपोर्ट चालू झाला पाहिजे. पण फेज 1 ज्याच्यामुळे जवळजवळ 30-40% या एअरपोर्टच्या कॅपॅसिटीमध्ये वाढ होऊ शकेल, याच्यावर आज निर्णय फायनल झाले. 15.84 एकर जमीन एअरपोर्ट ऑथॉरिटीला लीजवर इंडियन एअरफोर्स देणार आहे.
लीज सही होईपर्यंत काम करायला परवानगी देण्यात येईल. म्हणजे काम.
प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Pune metro, Pune.